नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे शेतामध्ये, कारण की आज आपल्याला 3 HP solar pump fitting करायचा आहे. तर त्याबद्दल काय काय माहिती आपण पुढे बघूच व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हे बघा मंडळी, अशा पद्धतीचं फाउंडेशन असतं. हे शक्ती कंपनीचं सोलर आहे, त्याला 6 प्लेटा असतात आणि आपण व्यवस्थितरित्याने फाउंडेशन तयार केलेलं आहे. अशा पद्धतीचं फाउंडेशन तयार करावं लागतं मंडळी आपल्याला, कारण की सोलरचं वजन हे खूप असतं आणि त्याचं फाउंडेशन एकदम भक्कम आणि चांगल्या पद्धतीचं झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला वाळू, सिमेंट, खडी चांगल्या पद्धतीने वापरून घ्यायची आहे. सोलर फिटिंग करण्यासाठी स्वतः त्यांचे माणसं येतात. हे सोलर फिटिंग करण्यासाठी साहेब आलेले आहेत, त्यांनी व्यवस्थित चेक करून घेतलं आणि प्लाऊड खोलून घेतले. हे बघा मंडळी, आपलं फाउंडेशन किती छान निघालेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्याकडं कोणत्या कंपनीचं सोलर पंप आहे असं कमेंट करून नक्की सांगा बरं का मित्रांनो.
मित्रांनो, आता आपल्या शक्ती कंपनीच्या प्लेटा 6 प्लेटा फिट झालेल्या आहेत. तरी आपल्याला कंट्रोल बॉक्स सुद्धा 3 HPचा कंट्रोल बॉक्स ऑनलाईन असा कंट्रोल बॉक्स आपल्याला फिट करून दिलेला आहे. त्याला एक डोंगल येतो आणि हा कंट्रोल बॉक्स असतो. आणि आताच आपल्याला थोड्या वेळाने मोटर फिट करायची आहे पाईपाबरोबर. तो विहिरीत टाकल्यानंतर 3 HPची मोटर किती पाणी टाकल ते आपण तुम्हाला दाखवूया. तर बघूया पुढं. हा बघा मित्रांनो, आपला 3 HPचा सोलर किती पाणी टाकतोय. बस बंद.
हा बघा मंडळी, आपला 3 HPचा सोलर पंप किती छान रीत्याने पाणी टाकत आहे.
ठेवा आता खाली. नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही बघितलं आपला 3 HPचा सोलर किती पाणी टाकतंय. तेच आपण त्याचा लाभ कसा घ्यावा आपल्या साहेबांना विचारून घेऊ. साहेब सांगा, ते त्याचा लाभ कोणत्या कशा पद्धतीने घेता येईल आपल्याला?
हा, हे महावितरणकडून होतं.
जवळ घे.
3 HPचा सोलर आहे त्यांचं, शक्ती कंपनीचा आहे. तर आपल्याला सर ते पाणी काढायला कसं वाटलं पाय?
एकच नंबर सर, खूप पाणी टाकतं. आता तरी साधारणतः वाजले 4 वाजले, 4 वाजेच्या दरम्यान तरी चांगल्या पद्धतीने त्याचा फोर्स आहे पाण्याचा.
फिटिंग वगैरे काहीच झाली सर तुमची?
फिटिंग एकदम एक नंबर आहे, वेळेवर सगळ्या गोष्टी होतात.
मग तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
तुम्ही सांगा शेतकऱ्यांना त्याचा लाभ कसा काय घेता येईल?
नाही, पण कंपनीविषयी काय सांगणार बा, असं काय सल्ला द्याल?
कंपनी चांगली आहे, शक्ती कंपनीचं सोलर, सगळ्यांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे असं. पण मग तुम्ही सांगा बरं, त्याचा लाभ कसा घेतला, त्याला शेतकऱ्यांपर्यंत त्याचा लाभ कसा काय पोहोचेल बुवा?
सर, त्याचं कसं आहे माहिती आहे का, ते ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो.
हा.
त्याच्यासाठी डॉक्युमेंट सातबारा, आधार कार्ड, जातीचा दाखला, बँक पासबुक आणि एक पासपोर्ट साईजचा फोटो लागतो. ते आपण फॉर्म भरला का, आता ते नवीन स्कीम चालू आहे आपल्याकडे, मागेल त्याला सोलर.
हा हा.
त्याच्यात नाही का ते फॉर्म भरला का तसंच लगेच आपल्याला ते पैसे लगेच भरावं लागतात आणि 8 दिवसांनी लगेच आपल्याला कंपनी निवडायचा मेसेज येतो आणि त्याच्याने मग ते 5-6 महिन्याने आपल्याला मटेरियल भेटेल सर.
5-6 महिने, एवढे 5-6 महिने झाले. आता मला तर सोलर दाखवल्यापासून खूप फोन येतात काय सर तुमचा सोलर कसा काय बसवलं?
नाही सर, ते कसं आहे, फक्त सांगता ते आपल्यापर्यंत येईल बा असं. कारण कसं आहे, शेतकऱ्याला ते सांगतात तुम्हाला 8 दिवसात सोलर देवा असं तसं, पण मग कोणत्याच कंपन्याकडे मटेरियल उपलब्ध नाही आहे सर.
हा का, कोणत्याच कंपनीत नाही सर. मग शेतकऱ्यांना आता लाईटीचा असा जो प्रॉब्लेम असतो त्याच्यामध्ये जर तुमचा सोलर वेळेवर भेटलं तर चांगलं होईल बुवा असं.
हा, ते प्रयत्न करू ना सर आपण.
प्रयत्न करा तेवढा लवकरात लवकर शेतकऱ्यांना सोलर देण्याचा.
बरं, चालेल सर, धन्यवाद.
चला, बघितलं तुम्ही आता आपला सोलर किती पाणी टाकते 3 HP, तरी सगळ्यांनी सोलरचा लाभ घ्या लाईट. तरी मित्रांनो, आपला 3 HP solar pump आज इन्स्टॉलेशन झालेला आहे. तरी आपल्याला तुम्हाला कोणत्या कंपनीचा सोलर पंप हवा आहे कमेंट करून नक्की सांगा व आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.